हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. सुरुवात करते ब्लॉगला. हे पहा, इथे आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत, कारण आम्ही आता चाललेलो आहोत लग्नाला हॉलमध्ये. आणि काल रात्री आम्ही इथे आलेलो आहे. आंबामाताचं मंदिर आहे.
आंबा माता मंदिर आहे. सकाळी आंघोळ पण झालेली आहे.
आंघोळ्या वगैरे सगळ्यांनी इथेच केल्या. खूप मस्त छान झालं. म्हणजे कालचा रूम होता ना, तिथे ॲक्च्युली एकच टॉयलेट होता, म्हणून थोडा प्रॉब्लेम झाला. बाकी छान रूम होता. मग त्यामुळे आम्ही एवढी सगळेजण होतो. लवकर लवकर तयार व्हायचं असतं सकाळी उठून, त्यासाठी आम्ही मग इथे शिफ्ट झालो. आणि खरंच खूप मस्त आहे, स्पेशियस. सगळ्यांचे कपडे वाळत घातलेले आहेत इथे. आणि तिथे समोर सगळं बाथरूम वगैरे सगळं आहे. बघा, किरण बसलाय आणि बिचारी सुमन काम, वर्क फ्रॉम होम.
Work from wedding.
लग्नाला येऊन पण बिचारी तयार झाली नाही, कारण तिला काम आलेलं आहे अर्जंट. हे पहा, सगळे रेडी झालेले. आता आपण हॉलमध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन छान छान कसे तयार झालेले आहेत. इथे कसं लाईट तेवढी नाही आहे ना, तर चलो. चला, मंदिरामध्ये आईचं दर्शन केलं छान आणि आता आम्ही चाललेलो आहोत. आम्ही विचारच केला की मंदिरात जाऊन जायचं आणि आता आई वगैरे पण तिथे आले होते.
नाही, वाईट वाईट.
चला, हॉलवर येऊन पोचलेलो आहोत आणि इथे पहा, सगळे रेड कलरमध्ये आहेत. टुकू, ते बघ. तिकडे बघ. रेड रेड, सगळे रेड कलर. छान. आणि जेंट्सचा लुक बघा इथे. Red and white. छान.
अशी मी तयार झालेली आहे. गजरा लावलाय आज आणि अशी रेड साडी मस्त आज रेड थीम आहे आमची.
बाहेर पूर्ण, बाहेर पूर्ण खाली आहे. नाही, बाहेर पूर्ण बंद आहे सगळं.
तर सकाळी आम्ही हॉलमध्ये जेव्हा येऊन पोचलो तेव्हा स्नेहा सुंदर तयार झालेली आणि तिची साडी जी आहे ना ती खूप सुंदर वाटत होती. त्याच्याचबरोबर ना त्याला छान चुनरी पण घातलेली आणि तिची आजी आहे म्हणजे आईची आई ही तिच्याबरोबर फोटोज काढून घेत होती आणि याच्यावर लिहिलेलं होतं सदा सौभाग्यवती भव. खूप छान वाटलं की हल्ली ना खूप सुंदर सुंदर असे लिहिलेले नवरीसाठी, हळदीसाठी वगैरे वेगवेगळे ना लिहिलेले असे दुपट्टे म्हणा किंवा ब्लाऊज वगैरे खूप काय काय नवीन नवीन मिळतं. तसं काही आमच्या वेळेला मिळायचं नाही आणि आमच्या वेळेला असं एवढं काही तयार होणं पण नव्हतं. अगदी साधी पावडर आणि लिपस्टिक लावून ना मला आठवतं की मी माझ्या लग्नाच्या विधीसाठी उभी होती. तर आता इथे ना मानपान वगैरे जावयाला द्यायचं ते चालू होतं. तर स्नेहाची मम्मी पप्पा म्हणजे माझे दीर आणि माझी जाव दोघेसुद्धा विधी पूर्ण करत होते. तोपर्यंत इथे स्टेजवर सगळे ना तयार होऊन एक एक आलेले आहेत. तर ही स्नेहाची इथे बहीण, मोठी बहीण रुकू, तिचं पण लग्न झालेलं आहे आणि तिची मामी आहे, बहीण आहे. तर अशा प्रकारे ना सगळे छान तयार होऊन आलेले. आणि इथे ना हे अशा प्रकारे आमच्या इथे मटके भरून ठेवलेले असतात, मुलाकडून आणलेले असतात हे सगळं. आणि याला ना बादीचे मटके असं म्हणतात. तर हे खूप छान वाटतं पाहिल्यानंतर. आणि इथेच बसून ना पुढे गोंधळची पूजा वगैरे होते. आणि हे पाहू हा इथे मुलाची आई ना रुसून बसलेली असते आणि जेव्हा लग्न लागतं त्यावेळेला त्या मात्र तिथे नसतात, कारण त्या रुसून बसलेल्या असतात. आणि त्यानंतर ना मुलीची आई जाते आणि त्यांना मग त्यांची समजूत काढून ती घेऊन येते. अशा प्रकारची पद्धत आहे. तर तुमच्याकडे सुद्धा अशा पद्धती आहेत का मला कमेंट करून नक्की सांगा. तर सुंदर एक छान झालं. आणि दोन लग्न होती ना, तर स्नेहाच्या आधी ना तिच्या दिराचं लग्न लागलेलं आहे आणि ते वेगळ्या मंडपात झालं आणि यांच्यासाठी हा वेगळा मंडप बाहेरच्या साईडला होता. म्हणजे एकाच घरातले दोन लग्न एका मंडपात करू नये असं म्हटलं जातं, म्हणून ना इथे दोन मंडप बांधलेले आणि खूप छान यांचं लग्न पार पडलं. तर सकाळच्या मुहूर्तावर ना अक्षता सगळ्यांवरती पडलेल्या आहेत, म्हणजे नवरा नवरी दोन्ही जोडप्यांवर. आणि त्यानंतर मग नाश्त्याला सुरुवात केली. खूप छान असं मस्त गावच्या साईडचं ना इडली आणि त्याच्यानंतर चटणी वगैरे नाश्त्याला होतं. खूप छान वाटलं. आणि पहा इथे आपली नम्रता पण आज मस्त एकदम रेड लुकमध्ये आहे, कारण आज सगळ्यांनी रेड थीम ठरवलेली होती. मस्त एकदम लाल कलरच्या साड्या आणि त्याच्यानंतर गजरे आंबोडे घालून आणि दर्शन वगैरे आहेत ना त्यांनीसुद्धा असं व्हाईट कलरचा झब्बा आणि पायजामा रेड कलरचा. त्याच्यानंतर आता ना इथे दुपारच्या वेळेला सुरुवात झालेली आहे पुढच्या विधींना आणि खूप सुंदर असं ना स्नेहाचे इथे आता welcome करणार आहेत, म्हणजे आज ती सासरी जाणार, तर तिच्यासाठी खूप छान छान इथे असे ना मेसेजेस लिहिलेले होते. आणि रुक्कूची मुलगी आहे अन्वी, ती अवनी, तीसुद्धा घेऊन उभी आहे आणि तिच्या मामाची मुलगी आहे, त्यांनीसुद्धा एक एक मेसेज हातात पकडलेले. आणि काल ना अवनीने सुद्धा खूप सुंदर असा डान्स केलेला, पण तेवढं काही मी सगळं शूट केलं नव्हतं. आणि इथे ना आता ढोल वाजवणारेच नव्हते, तर शेवटी ना स्नेहाच्या मामांनी आणि भाऊजींनी दोघांनी जाऊन ना मस्त एकदम वाजंत्रे आणले आणि ते स्वतःच वाजवायला लागले आणि याची एक मजाच वेगळी होती. तर अशा प्रकारे नाचत गाजत ना मस्त स्नेहाची एंट्री केलेली. क्या बात है. ए रेश्मा, धर नाही हो. आणि मोबाईल धर ना, मोबाईल धर नाही, धर नाही हो. तर आता पुढच्या विधीला सुरुवात झालेली आहे. तर होम लावलेला आहे आणि इथे ना जो मुलीचा भाऊ असतो तो इथे जी प्रथा आहे ती पूर्ण करतो. तर हे लाह्या आहेत ते तिच्या हातात द्यायचे आणि त्यानंतर मग ती होममध्ये घालते. तर अशी ही पद्धत आहे. आणि भटजी जसं जसं सांगत होते ना तसं सुमित करत होता. त्यानंतर मग जसं आपण फेऱ्या घेतो तर अशा प्रकारे इथे सप्तपदी आता चालू करणार होते. आणि दोन जोडपे आहेत ना, तर दोनकडे दोन भटजी उभे होते आणि दुसरे भटजी तर एवढे छोटे होते ना अगदी, म्हणजे मला वाटतं की 13-14 वर्षाचाच मुलगा होता, पण तो सुद्धा एवढं सुंदर सगळे मंत्र वगैरे बोलत होता. खूप छान वाटलं पाहून की अशा सगळ्या पद्धतीसुद्धा ना आजच्या पिढीलासुद्धा शिकवायला हव्यात, कारण परंपरा असते मग ती पुढे नेण्यासाठी ना कोणीतरी या गोष्टींकडे सहभाग घ्यायला हवा. तर आता त्यांची इथे सप्तपदी झालेली आहे आणि इथे ना आता मेवणा जो आहे तो होणाऱ्या भाऊजी म्हणजे झाले आहेत आता, त्यांचे कान पिळतोय, म्हणजे आमच्या बहिणीला तुम्ही सुखरूप ठेवायचं नाही तर मी तुमचे येऊन कान पिळेल, अशा पद्धतीची ही मस्त छान अशी प्रथा आहे. ते झाल्यानंतर ना इथे कन्यादान केलं जातं. तर आधी नवरीचे म्हणजे आई वडील जे आहेत ते आणि नवऱ्याचे आई वडील त्यांच्या मागे उभे आहेत. ते एकमेकांना वचन देतात की तुम्ही आमच्या मुलीला चांगलं ठेवा किंवा ते त्यांना सांगतात. तर ह्या सगळ्या गोष्टी ना स्टेजवरती बसून उभं राहून तिथे मी पाहत होती, तर मला खूप छान वाटलं की सगळ्या गोष्टी असतात आणि आपण त्या एकमेकांबरोबर समजून घेतो. त्यानंतर मग मुलीकडचे जे आहेत ना सगळे मिळून इथे मुलीचं कन्यादान करतात आणि खाली ना भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं.
असतं ते डोळ्यांवरती लावायचं आणि त्यांच्या हातात ना एक छोटी वाटी दिलेली आहे, चांदीची आहे, त्याच्यामध्ये आपण पैसे ठेवायचे. तर अशा प्रकारे ना कन्यादान करण्याची विधी आमच्याकडे केली जाते आणि घरातले ना सगळेच करतात, म्हणजे आपल्या घरातली मुलगी आहे म्हणून तिचं कन्यादान आपल्याला सगळ्यांचं करायचं. आणि संध्याकाळच्या वेळेला ना मग आता इथे शूट करायला घेतलं तर त्यावेळेला ह्यांची आता मस्त स्टेजवरती एंट्री होत होती, म्हणजे रिसेप्शन पार्टीला सुरुवात होत होती. आणि ह्यांचं ना खूप छान असं प्री वेडिंग शूटसुद्धा झालेलं आहे, पण ते काही इथे मी शूट केलेलं नव्हतं, पण खूप सुंदर असं प्री वेडिंगचं शूट होतं. ते सुद्धा इथे मोठ्या याच्यावरती त्यांनी LEDवरती लावतात ना तसं लावलेलं. चला तर आता संध्याकाळचे ना 6:30 वाजून गेलेले आहेत. पाऊस पण खूप छान झाला आणि आता ना सगळे पाहुणे मंडळी गेलेले आहेत आणि आम्ही आता म्हणजे मुलीकडचे आणि मुलाकडचे तेवढेच आहोत. सगळे घरातले दर्शन वगैरे पण गेलेत आणि इथे पहा फक्त आम्हीच एवढे राहिलेलो आहोत, सगळे बसलेलो आहोत. बसून बसून खूप झोप येते, असं एकदम टायर्ड झालेलो आहोत. पण ठीक आहे, नवरा नवरी ना मागे पाहू शकता जेवायला गेलेले आहेत, कारण ते अजूनपर्यंत जेवले नव्हते. मग त्यांची फॅमिली जी आहेत ना तर त्यांच्याबरोबर जेवायला गेलेले आहेत. ते झाल्यानंतर आता पाहू ह्याच्यानंतर काय आहे ते पाहूया आणि त्यानंतर मग आम्ही रूमवरती जाऊ. तर चला आता मी वाट बघते की कधी त्यांचं जेवण होईल आणि ती लोकं येतील, मग पुढचं काय होणार ते आपल्याला कळेल. तर इथे पहा आत्ता जस्ट स्नेहा जेवून आलेली आहे आणि आपण तिला विचारूया आज तिचं लग्न झालं, तिला कसं वाटतंय? <laughs> लाजते बोलायला. How do you feel? काय? हां,
व्हेरी नाईस.
आनंद झाला खूप?
खूप खूप आनंद झाला.
पवनला भेटून खूप आनंद झालेला आहे ना. बघा आमची लेक चांगली सुखी राहू दे बस, है ना. तर आता इथे स्नेहाची विदाई व्हायची आहे. त्याच्या आधी ना घरातले जेवढे आहेत त्या सगळ्यांना ती हळद कुंकू लावते आणि अक्षता लावायची तशी. तर ही प्रथा आहे, तर त्या प्रकारे ती करते. म्हणजे आपल्या घरातल्यांना आपली मुलगी आता जायच्या आधी एक प्रकारचं समजा ना आपल्याला चांगला आशीर्वादच देऊन जाते की भरभराट असू दे आपल्या घरातसुद्धा. तर आम्ही सगळ्यांनी तिच्याकडून हळद कुंकू लावून घेतलं.
तर इथे पहा आपली विद्या म्हणजे स्नेहाची आई, माझी छोटी जाव किती सुंदर तयार झालेली आहे. खूप छान वाटत होती ती पण. पण शेवटी आई म्हटल्यानंतर आज मुली सासरी जाणार याचं एक मनावरती दडपण पण असतं आणि ते तिच्या चेहऱ्यावरती दिसत होतं. चला आता आम्ही ना घरी आलेलो थोड्या वेळासाठी आणि सगळ्यांनी आता इथे घरी म्हणजे आम्ही मंदिरात थांबलेलो आहोत. आता 2 दिवसासाठी आमचं हेच घर आहे. आता आम्ही सगळ्यांनी ना चेंज केलं आणि आता स्नेहाची वरात निघालेली आहे. तर आता आम्ही वरातीत चाललेलो आहोत. सो आता कुठून जायचं आहे ना आम्हाला ते पण ठरवावं लागेल, कारण का नवीन रस्ता आहे. चला पाहूया पुढे जाऊन. आणि वरातीमध्ये मग मस्त बघ आता काय चाललंय. ताई पुढे गेलेली आहे, अक्का आपली. कुठून जायचा रस्ता आता बघायला लागेल. इथे आम्ही मस्त बेळगावच्या रस्त्यांवरती चालत आहोत आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण रस्ता जो आहे ना असा शांत आहे. अजून किती वाजलेले आहेत, आत्ता 8:15 झालेले आहेत आणि रस्ता अगदी शांत मस्त आहे. छान वाटतं गावचं जीवन असं वेगळं असतं का नाही, शांतता. हां, पूर्ण रस्ता शांत शांत आहे. म्हटलं किती गावचं जीवन कसं असतं आणि आपल्या इथे 10 वाजले तरी सुद्धा वाटत नाही. <laughs> थोडं इथून चालून जायचं आहे 5 मिनटं की मग नवरदेवाचं घर म्हणजे आपल्या स्नेहाचं घर, नवीन घर, सासर. इथून अगदी ओल्ड टाईमचा. आमच्या मामाचं नवलगुंदमध्ये राहायच्या आधी भाड्याने तर अशाच घरात राहायचे माळ्यावरती मामा. हां, नवलगुंदचे मामा आमचे. चला, हो हीच गाडी आहे. आम्हाला असं झालेलं आहे की आम्ही कधी पोहोचू आता तिकडे, रस्ता संपत का नाहीये.
तर आता इथे ना नवरा नवरीची घराच्या आत एंट्री करायच्या आधी ना काही अशा पद्धती आहेत की छान वाटतं, एक वेगळं हसणं बोलणं होतं, खेळणं असतं. तर इथे ना सुपड्यामध्ये तांदूळ घातलेले, त्याच्यामध्ये 1 रुपया घातलेला असतो आणि नवरा नवरी दोघांना सुद्धा ना अशा प्रकारे ते काय म्हणतो आपण सुपडीमध्ये फाकडायला सांगतात, ज्याच्याने ना संसाराचा गाडा कशा प्रकारे चालवायचा, दोघांनी सांभाळून कसा घ्यायचं, तर ह्या सगळ्या गोष्टींना इथे याच्यातून छोट्याशा म्हणजे एका खेळामधून त्यांना समजवतात. अशा प्रकारचे विधी आहेत. आणि इथे आता तिच्या धीरांचं पण आधी झालं, त्यानंतर स्नेहा आणि पवन दोघांनी सुद्धा खूप सुंदर असं छान मस्त हे केलं आणि हसणं बोलणं पण सगळ्यांचं चालू असतं. तर त्याच्यानंतर ना मग असं रुमाल जो असतो म्हणजे टॉवेल जो असतो ना त्याला गुंडाळून दिला जातो. तर 5 वेळा नवऱ्याच्या हाताने आणि 5 वेळा नवरीच्या हाताने एकमेकांना मारण्यासाठी. आणि खूप गंमत येते जेव्हा घरातले दुसरे लोक असतात ना ते येतात आणि मग नवरा नवरीचे हात पकडून त्यांना असं मारण्यासाठी उत्साहित करतात. पण बिचारे शेवटी आपलं नवीन लग्न झालेले असतात म्हणून ते काय आपल्या नवऱ्याला काय मारत नाही किंवा नवरा नवरीला मारत नाही. तर छान एकदम मस्त अशा प्रथा आहेत. आणि हे झाल्यानंतर ना त्यांची घरात एंट्री झाली. तर दोन्ही जोडप्यांचा संसार सुखाचा हो असा आशीर्वाद देत आणि स्नेहाचा निरोप घेत आम्ही सुद्धा तिथून मग निघालो.